जातील आणि त्यामधून निवड झालेल्या परत स्टेट लेवलवरती जातील आणि स्टेट लेवलवर ज्यांचं निवड झाले ते नॅशनल लेवलला जातील आणि नॅशनल लेवलवर ज्या प्रतिकृती निवड निवडणूक निवड होतील त्या इंटरनॅशनल स्तरावरती सुद्धा जातील. आणि या जिल्ह्यातल्या चांगल्या प्रतिकृतीची निवड आपल्याला करायची आहे, त्या विद्यार्थ्यांना आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनी आयोजित करण्यामागचा उद्देश हा नाकाडे सरांच्या भाषणामधून त्यांनी सांगितलेला आहे की शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा विषय घेऊन या ठिकाणी ही विज्ञान प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये खऱ्या अर्थानं वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विद्यार्थ्यांनी चिकित्सक बुद्धीने विचार करावा, प्रत्येक गोष्टीचं त्यांनी अवलोकन करावं. निसर्गामध्ये घडणाऱ्या अनेक घटना असतात, या अनेक घटनामध्ये कुठेतरी विज्ञान दडलेलं असतं आणि त्याचा विद्यार्थ्यांनी चिकित्सक बुद्धीनं जर अभ्यास केला तर त्या माध्यमातून सुद्धा विज्ञान शिकण्यासाठी आपल्याला सहकार्य होत असते आणि ते सहकार्य आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यामधूनच आज मोठे वैज्ञानिक निर्माण झालेले आहेत. आपल्यासारखेच आम्ही सामान्य सतरंजीवर बसणारे विद्यार्थी आज या ठिकाणी आपल्यासमोर व्यासपीठावर बसून आपल्याला मार्गदर्शन करतात करतो आहोत. आमच्यापेक्षा तुमच्यामध्ये मोठे होणारे विद्यार्थी या ठिकाणी दडलेले असतील, भविष्यामध्ये आमच्यापेक्षा सुद्धा तुम्ही मोठं व्हावं हे आमची इच्छा असते. गुरुजींची की आई वडिलांची नेहमी इच्छा असते की आपल्या पाल्यांना, आपल्या शिष्यानं माझ्यापेक्षा मोठं व्हावं. समाजामध्ये इतर कोणाला वाटत नाही की त्या व्यक्तीनं माझ्यापेक्षा मोठं व्हावं, फारसं जास्त व्यक्तींना वाटत नाही. पण गुरुजी असे आहे, गुरुजीला नेहमी वाटतं की माझा विद्यार्थी माझ्यापेक्षा मोठा झाला पाहिजे, माझं नाव कमवलं पाहिजे, देशाचं नाव कमवलं पाहिजे, या गावाचं नाव कमवलं पाहिजे. हे दोनच व्यक्तींना वाटते, ते म्हणजे वडील आणि गुरुजी. वडील आणि गुरुजी. इतर तर लोक पाय खिचण्यासाठी समर्थ आहेच ना, पाय खिचण्याचंच काम करतात इतर लोक, परंतु गुरुजी आणि वडील अशी व्यक्ती आहे की आपल्या पाल्यांना मोठं करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात, शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रयत्न करत असतात. असे उद्याची भावी पिढी पिढी घडवण्याचं काम आमच्या शिक्षकांच्या माध्यमातून होताना दिसते. या ठिकाणी मला माझ्या शिक्षकांनी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषद निवडून दिलं. नाकाडे साहेबाच्या अनेक शाळा आहे, भलाही ते यापूर्वी विरोधी विचारसरणीत काम करत असेल, पण माझ्या निवडणुकीमध्ये जेव्हा मी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली, त्यांनी मला आश्वस्त केलं की आमच्या शाळेतील सर्व शिक्षक शंभर टक्के तुमच्यासोबत राहील. आणि त्यामुळंच या महाराष्ट्रामध्ये इतिहास झाला. सर्व विचारसरणीच्या लोकांनी माझ्या निवडणुकीमध्ये मला मदत केली म्हणून महाराष्ट्रात इतिहास झाला. पंच्याहत्तर वर्ष एवढ्या मताधिक्यानं कोणीही शिक्षकाचा प्रतिनिधी निवडून आला नाही, तेवढ्या मताधिक्यानं या महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदमध्ये निवडून दिलेला आहे. याचं श्रेय व्यासपीठावर बसलेल्या, व्यासपीठाच्या समोर बसलेल्या सगळ्या माझ्या गुरुजन गुरुजनांना जाते. या ठिकाणी प्राथमिक शिक्षक बरेच बसलेले आहे. जनरली माझे ते वोटर्स नसतात, परंतु निवडून गेल्यापासनं पहिल्या दिवसापासनं प्रायमरी शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. या विदर्भाच्या अकराही जिल्ह्यामध्ये सीओकडे त्या संदर्भातल्या बैठका घेतलेल्या आहेत. त्यांचे विशेष शिक्षकांच्या पदांना असो, केंद्र प्रमुखाच्या असो, विस्तार अधिकाऱ्याच्या असो, मुख्याध्यापकाच्या असो किंवा त्यांची थकबाकीची देयकं असो, वैद्यकीय देयकं असो, हे सगळे सोडवण्यासाठी आमचे प्रयत्न चाललेले आहे. मी सभागृहात गेलं म्हणजे निव्वळ शिक्षकांच्याच नव्हे तर आमच्या पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुद्धा अनेक विषय सभागृहात आम्ही मांडतो आहोत. विद्यार्थ्यांना वेळेत गणवेश मिळाले पाहिजे, विद्यार्थ्यांना वेळेत पाठ्यपुस्तकं मिळाली पाहिजे. मला वाटतं गणवेश अजूनही नाकाडे साहेब, गेडाम साहेब शंभर टक्के मिळालेले नाही आहे. आज आपलं सेशन संपण्याची वेळ आली, शोकांतिका आहे. मी हा राजकीय व्यासपीठ नसलं तर वस्तुस्थिती या ठिकाणी बोलली पाहिजे. या ठिकाणी राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण तुम्ही सभागृहामध्ये मान्य केलं त्या रक्कम, त्यासाठी बजेटिंग तरतूद तुम्ही मागच्या बजेटमध्ये केली आणि बजेटिंग तरतूद केल्यानंतर विद्यार्थ्यांना दोन ड्रेस देण्याचं शासनाने मान्य केलं, एक जनरल ड्रेस आणि स्काउट गाईडचा ड्रेस. मागच्या वर्षीपर्यंत हा निधी पालक समितीकडे यायचा आणि यावर्षी देश महाराष्ट्रातल्या एकाच ठेकेदाराला ठेका दिलं आणि सगळा घोळ निर्माण झालेला आहे. अजूनही आमच्या विद्यार्थ्यांना जुता आणि ड्रेस मिळाला नाही, ही शोकांतिका आहे. आमच्या विद्यार्थ्यांना वेळेत पाठ्यपुस्तकं मिळत नाही म्हणून आम्हाला सभागृहात भांडावं लागतं, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी सभागृहात शासनानं चांगली योजना आणली आहे, मुख्यमंत्री लाडकी शाळा योजना चांगली योजना आहे. खरंच कॉम्पिटिशन निर्माण होते, चांगल्या दर्जाच्या शाळा निर्माण होतात, एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होते आणि खऱ्या अर्थानं या शाळा चांगल्या दर्जाच्या बनवण्यासाठी शासनाकडून निधी मिळत नाही, ही शोकांतिका आहे. कारण आमच्या गुरुजीच्या लोकवर्गणीमधून, गुरुजीच्या कंट्रीब्युशनमधून, आमच्या विद्यार्थ्यांच्या पालकाच्या कंट्रीब्युशनमधून आम्ही शाळा उज्ज्वल करतो, चांगली करतो आणि बक्षिसात पात्र ठरवतो. परंतु बक्षिसात पात्र ठरलेल्या सेकंड फेजच्या ज्या शाळा आहेत त्यांना अजूनही बक्षीस मिळालेलं नाही. हे वस्तुस्थिती वस्तुस्थिती मांडली पाहिजे या ठिकाणी, कारण की तुम्ही बक्षिसात पात्र ठरलेले आहे, मोठ्या आशेनं तुम्ही काम केलेलं आहे. दुकानदाराकडून पेंट उधार आणला असेल, कोणाकडून काही उधार आणलं असेल आणि तुम्ही शाळा चांगल्या दर्जाची बनली पाहिजे यासाठी प्रयत्न केलेले आहे प्रयत्न केलेले आहेत. त्याच पद्धतीनं शासनाने मागच्या बजेटमध्ये दोनशे सतरा करोडचं प्रोव्हिजन या ठिकाणी या शासनाने केलेलं होतं. तुमच्याकडे पैशाचं प्रोव्हिजन केलेलं आहे, बजेटिंग तरतूद जर तुम्ही केलेली आहे तर आजपर्यंत बक्षिसाची रक्कम का नाही दिली या बजेट अधिवेशनामध्ये परत आम्हाला शासनाला विचारावं लागणार आहे. मग हा पैसा गेला कुठं, हा पैसा गेला कुठं याचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी संशोधन करावं लागणार आहे. ज्या कामासाठी तुम्ही तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेले पैसे जर खर्च करत नसेल, वेळेत तो पैसा दुसरीकडे वळता करत असेल तर हे या पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी बाब आहे.
तुम्ही मान्य केलं, बक्षीस देण्याचं मान्य केलं, ते वेळेत तुम्ही बक्षीस दिले पाहिजे. सर, तुमच्या स्तरावरून अधिकाऱ्यांनी शासनाकडे पाठपुरावा करावा. निश्चितच आम्ही सुद्धा या संदर्भामध्ये शालेय शिक्षण विभागाचं आता मंत्रिपदाचं वाटप झालेलं आहे. सव्वीस जानेवारीला झेंडा कोण फडकवायचा, कोणता पालकमंत्री फडकवेल हे सव्वीस जानेवारीपर्यंत तरी निश्चित होईल अशी या ठिकाणी राज्यकर्त्यांच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे अपेक्षा आहेत. शिक्षण मंत्री चांगले व्यक्ती आहेत, दीपकजी केसरकर सुद्धा एक चांगले मंत्री होते, कारण की चांगले मंत्री असल्यामुळेच त्यांना यावेळेस ते खातं मिळालं नाही, काय झालं माहीत नाही, परंतु एक दुसरे चांगले मंत्री या ठिकाणी आलेले आहेत, चांगले मंत्री आलेले आहेत. त्यामुळं शिक्षण मंत्री ज्याच्याकडे राहते ना तो पुन्हा रिपीट होतच नाही. एक त्या त्याला मंत्रीपद जाते, नाही तर त्याची आमदारकी जाते. हे नेहमी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये राहिलेलं आहे. असो, तो विषय आपला नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही विज्ञानाच्या माध्यमातून विज्ञानाने फार मोठी प्रगती केलेली आहे. पूर्ण जगाला एकत्र आणण्याचं काम या विज्ञानाच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्हाला माहीत असेल, आमच्या व्यासपीठावर बसलेल्या मंडळीचे नातू जर फॉरेनमध्ये असेल तर या ठिकाणी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून दररोज नातवाचं भेट घेण्याचं, त्यांच्याशी बोलण्याचं आपण हे काम करतो. हे कशाच्या माध्यमातून झालेलं आहे? हे विज्ञानाच्या माध्यमातून झालेलं आहे, विज्ञानानं केलेल्या प्रगतीच्या माध्यमातून झालेलं आहे. यापूर्वी आपण बघितलं असेल, या देशामध्ये फार मोठं संकट आलेलं होतं. कशाचं संकट आलं होतं मित्रांनो? कशाचं संकट आलेलं होतं? तुमच्या शाळा बंद पडलेल्या होत्या. कशामुळं? कोरोना. माहित आहे ना, कोरोना कालखंडामध्ये या देशावरती फार मोठं संकट आलेलं होतं. एका छोट्याशा विषाणूने संपूर्ण जग स्तब्ध करून टाकलं होतं. अनेकांचे आपल्या आप्त स्वकीयांचे बळी त्या ठिकाणी गेले, त्यांचं आपण त्यांना मुकलेलं आहोत. अशा परिस्थितीमध्ये या कोरोनाला किंवा विषाणूला कंट्रोल करण्याचं काम कोणी केलं? कशामुळे ते कंट्रोल झालेलं आहे? कोणी सांगू शकेल? व्हॅक्सिनमुळं. व्हॅक्सिनचा शोध कोणी लावला? सायंटिस्ट, वैज्ञानिकांनी लावला. म्हणजे त्या कोरोनावरती सुद्धा मात करण्याचं काम कोणी केलेलं आहे? विज्ञानानं केलेलं आहे. एवढं प्रगत विज्ञान या ठिकाणी आहे. म्हणजे निसर्गाने कितीही प्रकोप करण्याचा प्रयत्न केला तर मात करण्याचं काम हे कोणाच्या माध्यमातून होताना दिसते आहे? विज्ञानाच्या माध्यमातून होताना दिसते आहे. या देशामध्ये, जगामध्ये विज्ञानानं जी प्रगती केली त्या प्रगतीच्या माध्यमातून मानवाचं जीवन सुकर कसं होतील, आपल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण कसं मिळेल, याचे सगळे प्रयत्न या विद्या विद्या विज्ञानाच्या माध्यमातून होताना दिसत आहे बंधूंनो. परंतु आता कोणीतरी म्हणलं, आमच्या नाकाडे सर, देवेंद्रजी नाकाडे सरांनी म्हटलेलं आहे की मराठी माध्यमाच्या शाळांची अवस्था दयनीय अवस्था आहे. खरं आहे, या देशामध्ये मराठी भाषा ही महाराष्ट्राची जागतिक अभिभाषा, मराठी भाषेला ही महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? मराठी. त्या भाषेला केंद्राने अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्याबद्दल सभागृहामध्ये केंद्र सरकारचं मी कौतुक केलेलं आहे, सभागृहात मी बोललेलो आहो. परंतु त्याच वेळेस मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देत असताना या बहुजनांची मुलं ज्या शाळांमध्ये शिकतात, मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकतात, त्या मराठी माध्यमांच्या शाळा टिकल्या पाहिजे याच्यासाठी सुद्धा तेवढे शासनाने प्रयत्न केले पाहिजे. मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये दोन मे दोन हजार बारा पासून अनेक शिक्षकांच्या पदभरतीला बॅन टाकण्यात आलेला आहे. आज मी आल्या आल्या देवेंद्रजी नाकाडे सरांना विचारलं आपल्याकडे विद्यार्थी किती आहे, त्यांनी सांगितलं की सहाशे सत्तर विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेतात. जर अठ्ठावीस पदं त्यांच्याकडे मान्य आहे, त्या अठ्ठावीस पदांमध्ये त्यांच्याकडे आज सतरा अठरा शिक्षक कार्यरत असल्याचं मला दिसून आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी संख्या आहे. जर त्यांना शिकवायला शिक्षक नसेल, उद्याची पिढी घडार घडेल का? उद्या महाराष्ट्रातील या मराठी माध्यमाच्या शाळा टिकेल का? पालकांना वाटायला लागतं की या शाळेमध्ये शिकवायला शिक्षकच नाही तर मी या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घालू कसं, टाकू कसं? मग काय करतात, पालकांची परिस्थिती नसताना सुद्धा त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा या ठिकाणी कल वाढलेला आहे. त्या दृष्टीनं सुद्धा या ठिकाणी शासनानं दखल घ्यावी म्हणून सभागृहात निवडून गेल्यानंतर सर्वप्रथम मी या महाराष्ट्रामधल्या पासष्ट हजार शिक्षकांची जी पदं रिक्त होती त्या संदर्भात सभागृहामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला. दीपकजी केसरकर यांनी उत्तर दिलं, संस्थांना आम्ही पद भरता भरण्याची परवानगी देणार नाही, परंतु पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकाची पद भरण्याच्या संदर्भात कारवाई करू. परंतु अजूनही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एका पोस्टला, एका रिक्त जागेला दहा शिक्षक देतात, परंतु या नक्षलग्रस्त भागात नॅक्सलाइट एरियामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये तिकडले पोरं येण्यासाठी तयार नसतात. दहा जरी कॅन्डिडेटची नाव आलं तरी एक दोन कॅन्डिडेट त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला उपस्थित होतात आणि निवड जरी केली तर तुमच्या शाळेत काम नाही करत म्हणून ते परत जातात. हे वस्तुस्थिती या महाराष्ट्रामध्ये निवड निर्माण झालेली आहे. आणि या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या संदर्भामध्ये याच शाळेचा विचार केला तर एकही शिक्षकेतर कर्मचारी नाही. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रोस्टर व्हेरिफिकेशन करून देत असताना पेसा अंतर्गत अनेक गावं असल्यामुळे अनेक शाळांचे रोस्टर अजूनही परिपूर्ण झालेले नाही. या संदर्भात परवालाच कमिशनर मॅडमकडे मी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये मागणी केली, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याच्या लोकांना रोस्टर व्हेरिफिकेशनसाठी नागपूरला न बोलवता तुम्ही गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये कॅम्प घ्या, कॅम्पमध्ये त्या शाळांचे रोस्टर व्हेरीफाय करा, जेणेकरून त्यांना अडचणी निर्माण होणार नाही, अशा प्रकारची आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आरमोरी विधानसभा क्षेत्र महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गाजलेलं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये आमच्या नाकाडे साहेबांच्या मार्गदर्शनात, टिपले साहेबांच्या मार्गदर्शनात, नानाभाऊच्या मार्गदर्शनामध्ये, वडेट्टीवार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये मसराम सरांना आपण विधानसभेमध्ये निवडून दिले. तुम्ही मला विधान परिषदेत निवडून दिलं, विधान परिषदमध्ये हक्काचा प्रतिनिधी मी म्हणून मी तुमच्या समस्या मांडेल, परंतु त्याच पद्धतीनं विधान परिषदेमध्ये तुमच्या हक्काचा प्रतिनिधी तुमच्या हक्काचा शिक्षकांचा प्रतिनिधी इतर समस्यांसोबतच दहा पंधरा टक्के समस्या तुमच्या शिक्षकाच्या जे असेल त्या विधान परिषदेमध्ये आवाज उठवण्याचं काम निश्चितच आमचे मसराम सर करणार आहेत. निश्चितच त्यांचं मला माझं थोडंसं सिनियर आहे, मी सिनियर म्हणून ज्या अडचणी येतील त्या अडचणी त्यांना सोडवण्यासाठी माझी निश्चितच मी प्रयत्न करणार आहे. आणि खऱ्या अर्थानं मी नानाभाऊ आणि वडेट्टीवार सर नागपूरला एका मीटिंगमध्ये बसलो होतो आणि त्यांनी माझ्यासमोर मान्य केलं, खऱ्या अर्थानं गुरुजी लोकांनी मेहनत घेऊन एका गुरुजीला निवडून दिलेलं, गुरुजी लोकांची मेहनत आहे या आहे, इतरांनी मेहनत केलेली आहे. नानाभाऊ तुम्ही नाराज होऊ नका, परंतु गुरुजी लोकांच्या आमच्या टीम मोटवानी साहेब आहे, तुम्ही सर्वांनी काम केलेलं आहे, याच्याबद्दल काही शंका नाही आहे. परंतु या आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या नोकऱ्या धोक्यात घालून जिल्हा परिषदच्या शिक्षकांना सक्रिय राजकारणात भाग घेता येत नाही म्हणून त्यांना आपल्या चार पाच वर्षे शिल्लक असताना नोकरीचा राजीनामा देऊन या क्षेत्रात यावं लागलेलं आहे. तरी पण त्यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे, त्याची मला जाणीव आहे. म्हणून तुमचा सगळ्यांचा माझ्यावर जसा हक्क बनतो तसाच या ठिकाणी गुरुदास जे वस्तू आहे ते बोललं पाहिजे, वस्तुस्थिती आहे ती बोलली पाहिजे ना. बरं, नाव नाही घेत तुमचं, पण सगळ्यांनी काम केलेलं आहे. अधिकारी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे आणि अधिकारी मंडळीला वाटत होतं जरी प्रचार नसार केला तर मसराम सर निवडून आले पाहिजे, हे सगळ्यांना वाटत होतं. कारण का एक चांगलं व्यक्तिमत्व, शिक्षकांच्या या विभागाच्या विसा विकासासाठी काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून सगळे आपण त्यांच्याकडे बघत होतो आणि या विरोधी लाटेमध्ये सुद्धा आपण त्यांना निवडून दिलं, त्याबद्दल इथं असलेल्या सगळ्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि शेवटी या बावन्नव्या विज्ञान प्रदर्शनीचं, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचं अधिकृत उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.